नमस्कार मंडळी, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की आपल्या ऊसाची लागवड सुरू आहे. तर आपण ऊसाच्या लागवडीसाठी कोणती पद्धत वापरणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि आपल्या ऊसाची लागवड कशी सुरू आहे. याच्या आधी आपण पाहिलं की आपण आपल्या ऊसाच्या लागवडीसाठी आपल्या रानाची बांधणी कशा प्रकारे केली आहे, शेणखत किती टाकलंय, सऱ्या कशा प्रकारे पाडल्या, त्यामध्ये किती अंतर पाहिजे. तर आपण 4.25 फुटाची सरी पाडलेली होती. तर त्या सऱ्या पाडतानाचा आपण स्पेसिफिक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो मी तुम्हाला शेअर केलेलाच आहे, तर तुम्ही चॅनलला जाऊन तो पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आपल्या ऊसाची लागवड आपण कशा प्रकारे करणार आहे, कोणती पद्धत वापरणार आहे आपल्या ऊसाच्या लागवडीसाठी आणि ऊसाची लागवड कशा प्रकारे केली जाते. तर चला पाहूया मंडळी आपल्या ऊसाची लागवड कशा प्रकारे सुरू आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की आपल्या ऊसाची लागवड कशा प्रकारे सुरू आहे. मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपण त्यामधली दुसरी पद्धत म्हणजेच आपण आपल्या ऊसाच्या जे हे आहेत ते सगळे पूर्ण शेतामध्ये पांगून घेतलेत आणि त्याचे असे तुकडे करून ते मातीने नंतर गाडून घेणार आहे आणि नंतर ह्यामध्ये आपण पाणी देऊन आपल्या अशा प्रकारे ऊसाची लागवड करणार आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे की आपण आपल्या ऊसामध्ये आंतरपीक करणार आहे कांदे. तर ते कांदे तुम्ही तुमच्या ऊसामध्ये कोणतं आंतरपीक करता मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण ह्यामध्ये कांदे कसे करणार आहे आंतरपीकमध्ये तर ते पण मी तुम्हाला सांगेल. तर आता पाहूया की आपल्या ऊसाची लागवड कशा प्रकारे सुरू आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला दिसत असेल की ना पूर्ण शेतामध्ये प्रत्येक सरीवरती असे आपण ऊस पांगून घेतलेत आणि नंतर ते ऊस उचलून तुम्हाला दिसत असेल की दादा कशा प्रकारे त्या ऊसाचे तुकडे करतायत. हे पहा, तर एक दादा असे तुकडे करत चाललेत, त्यांच्या मागे एक खोरं घेऊन दुसरे दादा ते सगळा ऊस गाडतायत आणि अशा दोन सऱ्या एकाच वेळेस सुरू आहेत. हे पहा की एक जण तुकडे करतोय आणि त्यानंतर एक जण खोरं घेऊन तो ऊस गाडतोय. तर अशा प्रकारे एक एक सरी करत ते आपला पूर्ण ऊसाची लागवड करणार आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की सगळा ऊस जो वरती आहे तर त्याची लागवड करायची बाकी आणि इकडच्या सऱ्या आपल्या लागवडीच्या झालेल्या आहेत. तर हे पहा, या ठिकाणी आपल्या ऊसाची लागवड झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला ऊस दिसत असेल तर हा असा मातीमध्ये गाडलेला आहे आपला ऊस आणि तिकडच्या ऊसाची आता लागवड सुरू आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता मी तुम्हाला दाखवले की कशा प्रकारे आपली ऊसाची लागवड सुरू आहे. यामध्ये आपण तीन डोळा पद्धत वापरली की तुम्हाला ह्यामध्ये दिसत असेल की तीन डोळा असणारा कांडा या ठिकाणी पहा, हे तीन डोळा असणारं ऊसाचं कांडा आपण जमिनीमध्ये काढतोय त्याचे तुकडे करून आणि नंतर आपण ते खोऱ्याच्या साहाय्याने ते पूर्ण मातीमध्ये कव्हर करून घेतोय. तर सुरुवातीला काम सोपं होण्यासाठी आपण सगळा ऊस असा पांगून घेतलेला आहे आणि तो शेजावार म्हणजेच एका लाईनमध्ये लावून घेतला आहे आणि नंतर त्याचे तुकडे करून तीन तीन डोळ्याचे आपण कांडे आपण त्यामध्ये टाकतोय. आणि एकदा हे झाले की याला पाणी दिल्यानंतर आपण ह्यामध्ये आपला आंतरपीक करणारे कांदे, तर ते कांद्याची लागवड कशा प्रकारे करणार आहे त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, तो आपला पुढचा व्हिडिओ असेल. तर अशा प्रकारे आपल्या आहे ना ऊसाची लागवड सुरू आहे. तुम्ही ह्यापैकी कोणती पद्धत वापरता? तर आपण अशी पद्धत वापरली, तर ह्यापैकी तुम्ही कोणती दुसरी पद्धत वापरता का, की म्हणजे पाणी भरल्यानंतर त्यामध्ये पायाने दाबले जातं ऊसाचं कांडा, ती एक पद्धत वापरली जाते. आणि आपल्या ऊसाचं बियाण्याचं रोप आहे जे नर्सरीमधनं आपण विकत घेऊन येतो आणि त्याची लागवड करतो.
ती पद्धत तुम्ही वापरता. तर कोणती पद्धत तुम्ही तुमच्या ऊसाच्या लागवडीसाठी वापरता मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपल्या ऊसाची लागवड इथं अशा प्रकारे सुरू आहे. याच्या आधी तुम्ही कधी ऊसाची लागवड पाहिली का मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी नसेल पाहिली तर त्या सगळ्यांनी आपल्या शेतीच्या रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तुमच्याच हक्काचा चॅनल कृषीदूत केतन. आणि आपल्या आंतरपीक कांद्याचे लागवडीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you, take care, bye bye.